जय मल्हार, येळकोट. तर हाय गाय, नमस्कार, मी विनोद पाटील. स्वागत तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज नेरुळ गावातील पाटील कुटुंब चालला आहे जेजुरीला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही चालले आहेत. जे देव आहेत, देवाऱ्यातले जे देव आहेत ते घेऊन स्नान करण्यासाठी, आंघोळीसाठी दरवर्षी जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर चला, आधी सर्वात आपण जाऊया पाटील कुटुंबाच्या देवाऱ्यात आणि तिथे जर कोण हसलं तर त्यांच्याकडनं तो आपण थोडीशी माहिती घेऊ की कसा असेल हा प्रवास, कुठून निघणार आहेत, कुठे थांबणार आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ होता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज कृष्णपंचमीची नवमी आणि नवमीच्या शुभमुहूर्तावर आम्ही नवी मुंबईचे नेरूळ गावातले पाटील कुटुंब आमचे खंडोबा देवस्थान घेऊन आम्ही तुळजापूरला अभिषेकासाठी निघालो आहोत. आता रात्रीच्या 8 वाजता आम्ही आमचं सहकुटुंब सहपरिवार घेऊन देव घेऊन आम्ही आता निघालो आहोत. आता इथून आम्ही मध्ये 1 तासाच्या अंतरामध्ये सगळं कुटुंब जेवणासाठी थांबणार आणि तिकडनं सरळ परस्पर आम्ही तुळजापूरला जाणार. तुळजापूरला पहाटे सकाळी पोचल्यानंतर भवानी मातेचं तिथं शाही स्नान व अभिषेक करणार. अभिषेक करून तिथलं मग आमचं भोजन होऊन आम्ही सरळ येणार कुठं, पंढरपूरला येणार आणि पंढरपूरला येऊन विठुरायाचं सहकुटुंब सहदर्शन देवा सगळं दर्शन घेणार आणि विठुरायाचं दर्शन घेऊन रात्री वस्ती करून पहाटे सकाळी निघून आम्ही परस्पर तिकडनं निघाल्यावर कडा नदीवर आमच्या खंडोबा देवस्थानाला घेऊन अभिषेकासाठी जाणार. कडा नदीवर आमच्या देवतांचा अभिषेक होणार आणि अभिषेक घेऊन आम्ही मग येणार, आम्ही कडावर येणार आणि मग तिथे येऊन भगवंताच्या समोर आमच्या देवदेवतांचा अभिषेक करून मग तिथं महाप्रसादाचा व महानैवेद्याचा आमचा कार्यक्रम होईल. देव खेळले जातील आणि त्या ठिकाणी देवाच्या सांगटासाठी मुरल्याही नाचवल्या जातील आणि मुरल्या नाचून देवाचा भंडारा वगैरे होऊन मग रविवारी आम्ही पुन्हा आमच्यासाठी जो का असेल खाण्याचा पदार्थ, जेवण खावण सगळं करून एन्जॉय करून फार गंमत मजा करत करत परस्पर आमचे देव घेऊन रविवारी संध्याकाळी मूळ स्थानावर आम्ही आमचे देवांना घेऊन येणार.
धन्यवाद नाना.
या.
चला.
चला.
हे घे, हे पण घे, हे पण घे. हे घे.
चला, देव निघाले आमच्या आंघोलीला.
नरेश पाटील, संदीप पाटील.
चला ना ना.
हा होते जागा.
चला. जय मल्हार. येळकोट. जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. येळकोट. उदो उदो. जय मल्हार. येळकोट. तर मित्रांनो पाहू शकता हे आपले देव आहेत आणि समोर बघा बस आहेत, दोन बस आहेत, जेंट्ससाठी अलग आहे आणि लेडीजसाठी पण अलग आहे. आता रात्रीचे वाजले आहेत ना, किती वाजलं? 8:15. येळकोट येळकोट सदानंदाचा. पहिली बस, आता मी तुम्हाला सेकंड दुसरी बस दाखवतो.
येळकोट येळकोट सदानंदाचा. हे बघा, आता नारळ फोडून झाला, आता आपल्या बस निघतील. चला, आपल्या बस निघाल्या. Bye bye.